पिंपळगाव पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी, गहाळ झालेली सोन्याची पोत 2 तासात ताब्यात. नाशिकहून पिंपळगाव बसवंतकडे येताना एका 45 वर्षीय महिलेची 2 तोळ्याची सोन्याची पोत बसमध्ये चोरी गेल्याची घटना पिंपळगाव पोलिसांना समजल्यावर तात्काळ पोलिसांनी 2 तासांच्या आत शोध घेत सदर पोत महिलेला परत मिळवून दिल्याने पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. मंगला दिलीप शेळके, राहणार मावडी, या नाशिक ते पिंपळगाव प्रवास करत होत्या. त्या दरम्यान त्यांचे पाकिट बसमध्ये गहाळ झाले होते. पिंपळगावच्या दत्त मंदिरात गेल्यावर त्यांनी शोधाशोध केली तेव्हा ते सापडून आले नाही. या दरम्यान तात्काळ पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी हे त्यांच्या मदतीला धावून गेले आणि 2 तासांच्या आत मालेगाव बसचा पाठलाग करत सदर बसला चांदवड येथे गाठून गहाळ झालेले महिलेचे पाकिट व सोन्याची पोत बसमध्ये चालक व वाहक यांच्या मदतीने मिळवून आदरपूर्वक सदर महिलेला परत केले. या दरम्यान श्री दत्तगुरू पोलिसांच्या रूपात धावून आले असल्याची भावना सदर महिलेने व्यक्त केली.
मदत केली.
पोलिसांनी बरीच मदत केली, माझी पोत सापडून दिली काय, नाही तर आज एवढे 1-1.5 लाखाचं सोनं माझं वाया गेलं असतं ना. दुसरं काय, आभारी भाऊ खरंच लई. माझ्या आई वडिलांनी नसं एवढी मदत केली एवढी त्यांनी मदत केली माझ्या भावासारखी. माझे मुलं होते, आता केव्हा आले असते, केव्हा माझी चौकशी झाली असते. दुसरं काय, सारखेच धावले आणि दत्तगुरु पावला, पण हे पण जे पाठचे भावानी धावले भाऊ. हा ना.